अरे यो रे यो बायकोचा बैल रे माय दया.
बरोबर बोललेस, टाळ्या. खरं आहे.
हॅलो कालो, हॅपी बर्थडे.
नमस्कार मंडळींनो, मी अक्षय सावंत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळींनो, आपल्या या Pravas Jivnacha यूट्यूब चॅनलवरती गणपतीचे बरेचसे व्हिडिओ अपलोड केले, चांगला प्रतिसाद भेटला आणि माझा छोटासा प्रयत्न तुम्हाला काही जणांना आवडला तर काही जणांनी मला फोन करून देखील प्रशंसा केली. तर मंडळींनो, आता गणपतीचे दिवस संपले, पण आज बघा किती वाईट निसर्ग आहे ना की आता गणपतीमध्ये ना दररोज पाऊस पडत होतो, पण आज पाऊस जराही पडला नाही बघा. आज बघा तर ऊन पडलेलं, आज पूर्ण क्लिअर झालंय. डेकोरेशन बघा इथं पूर्णपणे यांनी काढून टाकलं, तरामात बांधतायत बघा. त्या पण बघा इथं डेकोरेशन करताय. आज प्रत्येक घरामध्ये सर्वजण डेकोरेशन आपलं पॅक करून ठेवतात. स्वप्नील तिकडे काढत होता, इकडे ज्योतिबा पण काढताय. कालपर्यंत पाऊस होता बघा आणि आज ऊन पडलंय पूर्णपणे. असं असं आळूचीच पानं लावली ती, इकडे आळू आहे, हे लिंबूचं झाड आणि वरती पपई बघा. तर गावाकडे असं ना परड्यात भरपूर काय असतंय, तर वेगवेगळ्या भाज्या देखील लावतात. यावर्षी आमच्या परड्यात काय भाज्या बिज्या लावलेल्या नाहीत.
तर भावनो, आज आहे माझा बर्थडे. तर आम्ही आता बर्थडे सेलिब्रेट करायला जाणार आहे. तर पोरं बघा बसलीत बर्थडे सेलिब्रेट करायला.
मला विश करा मला.
तर मग आज बर्थडे आहे माझा, माझा एकट्याच बर्थडे नाही तर रम्या मामाचा पण बर्थडे आहे. तर दोघांचा पण बर्थडे आज सेलिब्रेट करणार आहे. तर पोरं खोळापलीत, बघू शकता, पोरं सकाळपासून जेवलीत नाही.
आणि पार्टी दे कधी रे? राहुल पार्टी कधी?
सकाळपासून उपोषण करून बसलीत पोरं.
पार्टी दे राहुल.
तुम्ही बघू शकता आकाश दादाला सकाळपासून चॅनल उघडून पण मागलं नाही त्यांनी.
खरं तुम्हाला पार्टी कधी देणार आहे?
पार्टीचं बघू आपण पर्यंत,
घरात दोन कोंबड्यांची मार्की.
ते पार्टीचं बघू आपण.
आणि तुमचं जरांगे पाटील
पण भावनू बर्थडे खतरनाक सेलिब्रेट करणार आहे. निमच्याला आता धार लावलेली आहे.
बघा बर्थडेला इथं सगळेजण जमा झाले. इथं बर्थडेचं व्यवस्थित नियोजन. Birthday boy, birthday boy. तर बर्थडे बॉय तुम्हाला व्हिडिओ मध्ये बऱ्याच दिसला असेल हा.
Is my close friend. Is my close friend and my big brother Ajit Gawade. Is the most popular Wanted.
He is close friend.
अरे काय उलट बसले
खूप वर्षांचा मित्र वाढदिवस आलेला आहे.
काय उलट बसू दे.
दोघं बर्थडे बॉय बघा, दोघं जण बर्थडे बॉय आहेत.
हे महाराजा,
तर हा राहुलचा केक आहे, हा रमेश मामाचा केक आहे. आणि बर्थडे बॉयला कमेंट मध्ये जरूर विश करा दोघांना पण. हो
हो हो.
शुभम खुश, शुभम भरपूर खुश आहे बघा. हा स्वप्नील काढतो की आज जे काय पोरांनी बर्थडे साजरा करतात तो मान्य करून घे.
सोने का सोने? अरे मटणाचा वास जोरात सुटला की.
हो हो हो. अरे काय चढवलंयस आहे इकडे? ए चला, ए चला.
अरे बायकोचा बैल लिहायचो होतो रे.
चला, एक एक
अरे बायकोचा बैल लिहायचो होतो त्याच्यावर.
बरोबर बोललेस. टाळ्या. खरं आहे, खरं आहे. हा
पडे पडे.
परत बोल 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 की परत.
अरे हे बॅनर असं नाही हे. अरे यो रे यो बायकोचा बैल रे माय दया.
चला एक करा की काय आता झालं इकडे थांबा की सगळे.
हा हा ए पाहिजे तुझ्या मोबाईल फोटो काढा काय? Happy birthday to you, happy birthday Ramesh Mama, happy birthday to you, happy birthday Rahul, happy birthday Rahul, happy birthday. <laughs> ए
अच्छा नाही राहू दे, चल.
आणि मग स्वप्नील, स्वप्नील.
अरे खावा तरी तो.
स्वप्नील.
हे काय आहे भावा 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 काय आहे भावा? भावा.
ऐक लावला. थांबा की. ए त्याला पकडा. हा राहू दे की, एक दिवस आहे.
अरे.
एक फोटो पाठवतो.
झालं हात आधीच लाव. ये रे, थांब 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 थांब, कुठे थांब जाऊया.
Oh my goodness!
Photo काढ रे, ये रे. ए, फोटो काढ, ये याच्या, फोटो काढ. ए.